नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ग्रामीण भागात अद्यापही बालविवाह होत असल्याचे दिसून येत आहे. मारेगाव तालुक्यातील गोंडबुरांडा येथील बालविवाह रोखण्यात स्थानिक प्रशासनाला यश आले आहे. शहरातील पालकांसह ग्रामीण भागातील बहुतांश पालकवर्ग सुशिक्षित आहे. मात्र गरिबी, हालाकीची परिस्थिती यांमुळे लहान वयातच मुलींचे लग्न लावून दिली जातात. बालविवाह होणार असलेल्या मुलीचे संपूर्ण कागदपत्र तपासून घेत ती अल्पवयीन असल्याची खात्री करून घेण्यात आली. सदर वधू कुटुंबियांची समजूत काढण्यात तहसीलदार उत्तम निलावाड यांना यश आले आहे.
अक्षय मुहूर्ताच्या तीर्थावर सरासरी लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जातात आणि त्यापासनं लग्न लावले जातात. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी मौजे गोंडबुरांडा येथील पारडी बेडा वस्तीवर जाऊन दिनांक 2 मे 2025 रोजी 18 वर्ष वय पूर्ण न झालेल्या मुलीचा विवाह होणार होता अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही गटविकास अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सरपंच, इतर मंडळी पारधी बेड्यावर जाऊन विवाहाच्या ठिकाणी मुलीच्या वडिलांना, आईला बोलावून घेऊन 18 वर्ष वय पूर्ण झालेले नसल्यामुळे आपण दिनांक 2 मे 2025 रोजी जो मुलीचा विवाह आयोजित केलेला आहे तो रद्द करावा अशी त्यांना विनंती केली. तसेच कमी वयाच्या मुलीचा विवाह केला तर भविष्यात काय दुष्परिणाम होतात याबाबतची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच बालप्रतिबंधक अधिनियम 2006मधील तरतुदीप्रमाणे जर असा विवाह झाला तर दंडाचं प्रावधान आहे असेही सांगण्यात आलं. त्यावेळी मुलीच्या आई वडिलाचे समाधान झाल्यामुळे त्यांनी दिनांक 2 मे 2025 रोजी होणारा विवाह रद्द केलेला आहे. धन्यवाद.